भारतीय जनता पार्टी आणि ग्रामस्थ मंडळ चिंध्रण यांच्या संयुक्त विद्यमाने नवीन वर्षाचे औचित्य साधून महिला व मुलींसाठी एक भव्य प्रशिक्षण, रोजगार मेळावा आणि मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम सोमवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी एक ते चार या वेळेत संपन्न झाला. मेळाव्यामध्ये महिलांच्या सक्षमीकरणासाठी विविध योजना आणि उपक्रम राबवले गेले. टाटा स्ट्राईव्ह प्रथम एज्युकेशन फाउंडेशन आणि अपंग संजीवनी नवजीवन कल्याणकारी संस्था यांच्यामार्फत दहावी ते पदवीधरांसाठी रोजगाराच्या संधी आणि विविध कौशल्य विकास प्रशिक्षण दिले गेले. तसेच बॅलन्स खाते उघडणे, सुकन्या समृद्धी योजना, पेन्शन योजना आणि महिलांसाठी मोफत विम्याची सुविधा उपलब्ध असेल. प्राचीन हेल्थकेअर हॉस्पिटलच्या सहकार्याने तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, ई सी जी, बी पी आणि शुगर तपासणी तसेच मोफत औषध वाटप करण्यात आले. महिलांसाठी खास खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केला असून यात सहभागी होणाऱ्यांना सोन्याची नथ, घड्याळ आणि पैठणी साडी अशी आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी आहे. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक एकनाथ चांगो देशेकर, सदस्य, उत्तर रायगड जिल्हा भाजपा आणि कमळा एकनाथ देशेकर, भावी वावंजी जिल्हा परिषद सदस्य आहेत. तसेच या कार्यक्रमाची विशेष बाब म्हणजे नोकरीच्या शोधात असलेल्या उमेदवारांनी अधिक माहितीसाठी nine eight six seven two nine four nine seven two किंवा nine eight nine two zero seven eight three zero four या क्रमांकावर तात्काळ संपर्क साधण्याचे आवाहन केले. या संधीचा लाभ चिंध्रण आणि परिसरातील जास्तीत जास्त महिला व युवतींनी घ्यावा असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे. Maharashtra Aarsa News साठी सोमनाथ खिलारे यांचा रिपोर्ट.
हार्दिक शुभेच्छा. मान्यवरांचा आभार, महिलांचा आभार. खरोखरच आज तुम्ही मी तुमच्यापर्यंत पोहोचले नाही, पण तुम्ही एवढे उपस्थित दाखवले एवढाच मला आनंद आहे. अशाच तुम्ही सातत्याने मला सा- साथ द्या, मी पण तुम्हाला साथ देण्याचा प्रयत्न करीन. चाळीस चार वर्ष पाच वर्ष मी राज काही योजना आणल्या, तुमच्यापर्यंत पोहोचल्या, पण बाहेर गावात काही पोहोचल्या नाही, त्याचा राग धरू नका. या पर याच्या पुढे मी सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन आणि अशीच मला साथ द्या. सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जागृती स्वयंरोजगार याच्या मा- माध्यमातून मी कार्यक्रम राबवते आणि भारतीय जनता पार्टीमधून पण आमदार साहेबांचा साथ आहे मला आणि याच्यातून पण मी काम करत असतो ना. आज आचारसंहिता चालू होणार आहे म्हणून जल्दीचा कार्यक्रम उरकण्याचा प्रयत्न केला आहे. कोणता सत्कार समारंभ राहिले असेल तर राग धरू नका. सगळ्यांना अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही काय सांगाल? तुमच्या चेहऱ्यावर तर हसूच आहे आणि दुसरी गोष्ट एवढा आनंद आहे बघतो तुम्हाला, तर काय सांगाल याबद्दल?
अ, भारतीय जनता पार्टी आणि ब- जागृती स्वयं रोजगार सेवा भाव संस्थेच्या वतीने आम्ही सालाबादप्रमाणे हा कार्यक्रम राबवतो, मोठ्या संख्येने राबवतो. तुम्हाला कल्पना असेल का, आम्ही डांगरणेश्वरला म- कार्यक्रम घेतला होता, चार हजार महिला त्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. एवढे मोठ्या संख्येने कार्यक्रम राबवला होता. आता या वेळेला ही आचारसंहिता लागणार आहे, आज उद्या लागणार आहे, त्या हिशोबाने आम्ही छोटा छोटा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून अ, भारतीय जनता पार्टीचे आपले लोकप्रिय आम- खासदार अरुण शेठ भगत साहेब, रामशेठ ठाकूर साहेब असू द्या, आपले लाडके वसंतदादा ठाकूर साहेब असू द्या, अरुण शेठ असू द्या, सातत्याने आपल्या या विभागामध्ये ज्या काही योजना राज्याच्या आणि केंद्राच्या आहेत त्या आपल्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात.
ओके ओके. हम्म.
तर त्या जनतेच्या प्रयत्नातून आम्ही सातत्याने जनतेला कळीत असतो का ज्या ज्या योजना आपल्या आलेल्या आहेत राज्य शासनाच्या किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असू दे, पंचायत समितीच्या माध्यमातून असू दे, हे सुविधा सर्व महिला माता भगिनींना पोहोचत असतो. या वामदा जिल्हा परिषदमध्ये आमची चिंद्रम अ, पंचायत समिती आहे. चिंद्रम पंचायत समितीमध्ये जास्तीत जास्त आदिवासी लोक आहेत आमचे बांधव. त्या आदिवासींना ज्या ज्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आज खरं हे कार्यक्रम घेण्याचा अ, आता जो आम्ही घेतला का इथल्या आदिवासी बांधवांना पाच लाखाचा इन्शुरन्स जर मोफत मिळाला तर पुढे त्यांच्या भविष्यात चांगला आपल्या हातून कार्यक्रम होईल. या माध्यमातून आपण कार्यक्रम घेतलेला आहे. आमची सुविधा होईल जास्तीत जास्त दोन हजार लोकांपर्यंत रोजगार हे चाळीस हजार मिळाला पाहिजे. दोन हजार लोकांना चष्मा मोफत वाटप, दोन हजार लोकांना इन्शुरन्स पाच लाखापर्यंत पोचायला पाहिजे. या हेतूने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या गोंडे मॅडम असू द्या, ऋतुजा ताई होत्या, आज आले, बरेचसे मंडळी मोदी शेठ इथे उपस्थित आहेत. आमचे सर्वांचे लाडके नेते शिवाजीराव गोडे साहेब आहेत, गावचे सरपंच आहेत, आमचे विभागीय अ, अध्यक्ष अ, प्रकाश अ, खैरे साहेब आहेत. या कार्यक्रमाला सर्वच उपस्थित राहून या कार्यक्रमाची ज्या ज्या कार्यकर्त्यांनी शोभा वाढवली याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो. आमच्या गावाचे आजी माजी सरपंच, सर्व ग्रामस्थ आणि माता भगिनी, ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक सगळी या कार्यक्रमाला उपस्थित राहिली.
कशी?
मोठ्या संख्येने या कार्यक्रमाचा जल्लोष झाला. त्याबद्दल आजच्या या सर्व मंडळींनी ज्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधा घेण्याचा प्रयत्न करावा, की जेणेकरून त्या सुविधांचा लाभ घेऊन आपल्याला पुढे कशी वाटचाल करता येईल त्यासाठी त्यांना या आजच्या दिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हा.